हॅलो. हो हो मॅडम, फ्री आहे ना मी. हो हो, नक्की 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 येऊ मॅडम. हो हो. ऐकलं काय? lokshahi marathi News चॅनलने आपल्याला बोलवलंय इंटरव्ह्यूसाठी.
काय बोलतो?
बाबा, मी पण येणार.
तुझं काय बाळा तिकडे, लहान मुलांना नाही बोलवलंय, आम्हाला बोलवलंय इंटरव्ह्यूसाठी. तू घरी बसा.
नमस्कार, मी स्मिता मनीषा रविकांत करंजे. तुम्ही पाहत आहात lokshahi marathi. हे कोण आहे? ह्यांना कोणी बोलावलं?
मॅडम, मी जरा श्रीजाचा इंटरव्ह्यू करते, तुमच्याशी नंतर बोलते, चालेल ना? बरं श्रीजा, आता तू माझा इंटरव्ह्यू घेतेस का? मी तुझा इंटरव्ह्यू घेतला, कसं वाटलं तुला लोकशाही मराठीवर येऊन?
मला चांगलं वाटलं.
मग आता पुन्हा येणार का धमाल मस्ती करायला?
हो, येणार.
येणार.